नमस्ते. ऊसाची सरी पाडण्यापूर्वी आपणाला शेतातला नेमका कुठला बारकावा पाहायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. शेतकरी बंधूंनो, जसं की आपण पाहतोय की आपली नांगरट झाली, रोटर मारणं झालं, पण रोटर मारल्यानंतर जी काही ही आपण या तणांची जी काही ही बीज पाहतोय, तर असं होतं की ज्यावेळेला पाऊस पडतो त्यावेळेला ही गवती तण आहेत आणि या गवती तणांचे बीज परत आणि जमिनीमध्ये रुजतात आणि ती परत आणि वाढतात आणि त्याचं जे तण आहे ते ऊसापेक्षा फास्ट वाढतं. त्याकरता जी काही ही तणं आहेत ह्या तणांची धसकटं आपणाला वेचून ही आपणाला आपल्या बांधावरती टाकूनच घेणं भाग आहे. कारण जर आपण हे केलं नाही तर नंतर येणारा आपला तणनाशकाचा खर्च हा भरपूरच येणार आहे. हे करण्यासोबतच आपण आपल्या शेतामध्ये जसं काही हे काही दगड वगैरे असतात हे सुद्धा आपण बांधावरती अशा प्रकारे टाकणं गरजेचं आहे. एक वेळ आपण ह्या खोडकी नाही उचलल्या तरी चालतील, ह्या खोडकींचा आपल्याला खत बनेल, परंतु जी काही ही दगडं आहेत किंवा जी काही ही अशी तणांची बीजं आहेत, ही तणांची जी काही मुळं आहेत ही आपणाला कसल्याही परिस्थितीत काढून शेताच्या बांधावरती टाकणं हे भाग आहे. कारण ऊस पीक लहान असताना आपण जास्तीत जास्त गोलपानाची तणच मारू शकतो. जर आपणाला ही अशा प्रकारच्या गवती तण आली तर अशा वेळेला आपण जर तणनाशक ऊसावरती मारायला गेलो तर ऊस पीक लहान असल्यामुळं, म्हणजे जसं आपल्या लहानपण, तरुणपण आणि वार्धक्य अशा तीन स्टेज आहेत, तसंच ऊसाचं लहानपण हे ऊस कुळवायच्या आधी असतं, ऊसाचा तरुणपणा ऊस कुळवल्यानंतर पावसाळ्यापर्यंत म्हणजे चार ते पाच महिने असतो, आणि ऊसाचं वार्धक्य म्हणजे ऊसाच्या आठव्या महिन्यापासूनचा पुढचा बारा तेरावा चौदा पंधरा सोळा महिने जो काही पिरियड असेल तो आपण ऊस कुळवायच्या अवस्थेमध्ये हार्डली म्हणजे तमर असेल, डायरेक्ट असेल अशा प्रकारची गवती तण मारणारी तणनाशक मारू शकतो. पण इनिशियल सुरुवातीच्या स्टेजला आपल्याला ती तणनाशकं मारता येत नाहीत किंवा मारायची नसतील तर तुम्हाला परत एकदा आवाहन आहे की अशा प्रकारची गवती तणाची तुमच्या शेतातली ऑलरेडी जी काही बीजं असतील ही तुम्ही कामगार लावून का होईना जरी तुम्हाला काढता आली तरीही तुम्ही काढून तुमच्या शेताच्या बांधावरती टाकणं हे भाग आहे, कारण याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. लहान अवस्थेमध्ये जर आपण हार्ड तणनाशक मारायला गेलो तर त्या तणनाशकांच्या मुळं ऊस पिकाला मारा बसतो. म्हणजे आपण जसं पाहतोय की विद्रूपपणा येतो, म्हणजे ऊसाला आन्सा येणं असेल किंवा ऊसाची कांडी लहान राहणं असेल किंवा ऊसाला फुटवाच येत नाहीये. जर आपण दोन ते तीन वेळेला हार्ड तणनाशक मारली तर ऊसाला फुटवाच निघत नाहीये. कारण हे आम्ही प्रॅक्टिकली तुम्हाला सांगतोय, प्रॅक्टिकली करून दाखवतोय. पुन्हा एकदा आपणाला आव्हान आहे की तुम्ही शेतातली जी काही दगड धोंडे असतील ते काढा, तुमच्या तणांची ज्याच्यापासून तुम्हाला नुकसान होणार आहे अशा प्रकारची ही तणांची बीज आपणाला नष्ट करणंच भाग आहे. कारण जर तुम्ही हे केलं तर तुमचा तणनाशकाचा खर्च कितीतरी प्रमाणामध्ये कमी येईल आणि हे केल्यामुळं तुमचे पैसे वाचतील. कुठलाही व्यावसायिक मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट कमी करून जास्तीत जास्त उत्पादन कसं निघेल यासाठी काम करत असतो. तुम्ही सुद्धा तुमच्या शेतातला खर्च कमी करून उत्पादन वाढीच्या दृष्टीनं जर तुम्हाला काही काम करायचं असेल तर या गोष्टी करणं तुम्हाला भागच आहे. आणि एखादी पाटी किंवा काहीही असं घेऊन तुम्ही हे शेतातील तणांची धसकट जेवढी तुमच्या बांधावर टाकाल तेवढा तुमचाच फायदा आहे. शेजाऱ्याच्या शेतात टाकू नका, तुमच्या बांधावर टाका आणि वाळल्यानंतर ते तुम्ही पेटवून देऊ शकता. नमस्ते.